सर्वाधिक लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आणि ठाकरे. फडणवीसांचा नंबर दहाव्या क्रमांकावर असल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. फडणवीस म्हणून विसावे आले असते असा चिमटा उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांना काढलेला आहे.
पण आज जो हा सर्वे झालेला आहे, आलेला आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात पॉप्युलर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी नंबर एक, दोन ममता, तीन चंद्रबाबू, चार नितीश कुमार, त्याच्यानंतर स्टॅलिन, नंतर काय ते प- पिनारवी विजयन, मग रेवंता रेड्डी, मोहन यादव, हेमंता विश्वकर्मा शर्मा आणि दहाव्या ह्याच्यावरती आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नशीब दहावे नाही तर फडणवीस म्हणून विसावे आले असते. अहो येणार कसे? सगळी बजवतपुरी करून ठेवलेली आहे.